तिला फोन करून विचारू. मेन म्हणजे तुझ्या बस्त्याचं मग इम्पॉर्टंट आहे.
गुगल
आता जवळजवळ सगळं काम झालंय, तुझा बस्ताच पाठीमागे राहिला.
मी अजून त्यावर रिसर्च नाही केलं, तुला सांगतो. आपलं तर करू शकतो.
आलो डायरेक्ट आपण इथे ना लगेच.
आता तुम्हाला दाखवतोय तो रोड कुठे कनेक्ट झालाय ना अटल सेतूचा. किती कॅमेरामॅन आहे इथं?
असं नाही वाटत.
हा आपला आजचा पूर्ण दिवस आपण तुझ्यासाठी काढलाय त्यामुळे.
असं नाही, इथं आता बघा हे दाखवतो फोटो आहे आणि त्याचे कॉपी केली.
मन सेंटिमेंटल झालिया तुझ्यासाठी ग हे झुरतया, थोडं नॉटी नॉटी हे झालया तुझ्या.
आलेलो आहे दुल्हा पक्ष, आमचे पाहुणे वगैरे आम्ही सगळे इकडे आलेलो आहे. अंकु आपल्या दुर्वाचं घ्यायचं आहे आम्हाला कपडे. जाऊया चला आतमध्ये जा.
आम्ही आज चाललो आहे.
सवाल बघूया ना.
ते वरचं डोक्यावरच मला नाही पसंत आलंय.
नाही, डोक्यावरच अजून हे करायचं आहे.
नाही नाही, ते फक्त चेंज करू ना आपण त्याला, म्हणजे पॅटर्न.
आता जरा हा ही पण इकडं, हा ही पण बघ आणि मरून पण बघू.
मरून लावून बघूया ना आपण, काय प्रॉब्लेम. हा, मॅचिंग हे चांगलं परफेक्ट दिसतंय.
स्वप्न आहे तसारी तुझी झोपही येईना, स्वप्न आहे तसारी तुझी झोपही येईना, मनातून माझ्या तू ग काही केल्या जाईना. घरा पुढं आलो दारा पुढं आलो, घरा पुढं आलो दारा पुढं आलो, आता होऊ दे धिंगाणा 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 धिंगाणा, आता होऊ दे धिंगाणा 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 धिंगाणा, आता होऊ दे.
धिंगाणा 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 धिंगाणा, आता होऊ दे धिंगाणा. ते कॉलेज मधल्या लेक्चरला लक्ष हे लागना आणि कसल्याच इशी.
वाटलं जेवल्यावर घ्यायला वगैरे तू सुरुवातीलाच घे.
ते उठल लगेच.
घेऊ.
हे कुठलं तर
घेऊ शकतोस.
चांदीची वाटी, वाटीत तूप.
हा.
आणि तूप गेलं होतो.
आणि
काय ते ऋतू माझ्या.
नाही नाही, पूर्ण घेतलं पाहिजे.
काय
साखर पावसासारखं करायला लागलं.
आपलं माहित आहे फॉर्म्युला यमक जुळलं पाहिजे.
तुला सांगायला गेला का मला नाही माहिती.
अजिबात नाही, या मग पहिल्यापासून.
आपला फॉर्म्युला माहित आहे तुला, यमक जुळलं पाहिजे.
तेच करतो ना.
हा हा, तूप गेलं, पुन्हा घेतो, पुन्हा घेतो, रिपीट.
हा.
हा, चांदीची वाटी, वाटीत तूप, तूप गेलं होतो आणि ऋतू मी संसार करू.
चुकू.
हा, संसार करू.
यमक जुळलं पाहिजे ना.
नाही रे, चुकतंय, थांबा की मला कळना झालंय.
मग तुम्ही करू संसार सुख सुख असं सुख सुखी असं.
ऋतू मी संसार करू नीट. हा.
नाही नाही, यमक जुळलं पाहिजे.
डबल डबल.
यमक जुळतं काय शेंडे आम्हाला नको.
नाही नाही,
दोन बाटल्या एक ग्लास, ऋतू माझी फर्स्ट क्लास.
एक नंबर.
येतंय का होता?
दोन्ही काय तू
चाल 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 चाल.
हा तू कुठं?
ओलं करून काढायचं. ओके, शिकला पोरगा.
असं आहे ना, असं मी करा ना कोपरा मग सगळं करतोय.
टिंबुक टिंबुक मध्ये दरवाजा लग्नाच्या व्हिडिओ मध्ये हे टाकणार मी.
तर काय करायचं?
दिसतंय दिसतंय.
आपलं पण पांढरा आणला पाहिजे, पांढरा आणला पाहिजे.
हा सुना सुना.
केलं पाहिजे.
हा लावी सागर, सागर आहे की. थांबा थांबा थांबा, ही मेहनत का वाया घालवू.
वार आहे ना माझी.
चार घ्या आता, चार घ्या.
दोन की दोन चार.
तीन पुन्हा, अरे तीन पुन्हा ते सगळं माड.
तुला जमत नाही रे एकरा.
हा, हे आहे चांगलं.
अरे लागा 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 लागा.
येणार सगळं चुका.
आता लाव, आता वार नाही तो पण लवकर लाव. अरे काय केलंस?
आले ह्यामध्ये, नंतर मी पाठवतो सोनबाईला.
थांब तसंच खाल नको.
तुला नको पाठवायला म्हणायला त्या अगोदर पाठवायत नाही.
थांबा अजून जरा.
झालं.
झालं. हा नाही नाही, हो गया हो गया. Thank you thank you.
काय लावायचं? लावायचं
नाही नाही, लाव खालीच ठेव, त्या फुलात लाव की खालच्या.
नको नको. हा त्या
फोड फोड. नाही नाही, तू फोडायचा असतो.
काय दगडासारखंच आहे काय नाही. इकडे काय जास्त उलट
एका ठोक्यात बुकना झाला पाहिजे.
हा हा हा.
हा ठेव तिथं, त्यात राहू अगरबत्ती. ओकेच. हे असं आहे, सगळं आलं यामध्ये.
आपलं तर इकडे झालं, सगळं आलंय याच्यात. बघा मग आता.
नंतर असे म्हणणार सुनबाई म्हणणार सासू अशा या. वॉचमॅनला हे द्या रे, नारळ पण द्या अर्धा, खुश होईल. अरे हा टावेल टोपी कर ध्रुवाला.
चालू करत असतो.
आता तुला लय ड्रेस झाले होते, त्यामुळं हा काळा ड्रेस घेऊ. आता टॉवेल टोपी मागायचं.
चांगला हे जरा. राम राम.
इकडे इकडे या, इकडे या, गाडीच्या मध्ये या सेंटरला.
त्याला आधी हे करा की हो.
नांबे सागर, हे असं कच्चं काम नको बरं का आपल्याला.
हा, नाम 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 काय?
पटतंय का दोघांचं? व्यवस्थित आलं का नाम?
आम्ही मार्क काढले, आमच्या दोघांच पटत नाही, कोणाचं पटणार आहे मग इथं.
<laughs>
राम राम.
चारा एकमेकांना.
मधलं काहीच समजना, कॉलेज मधल्या लेक्चरला लक्ष हे लागना, कसल्याच विषया मधलं काहीच समजना. गोंधळलं मन माझ, गोंधळलं मन माझ, रडता हे राहेना. झाला हे झाला धिंगाणा धिंगाणा धिंगाणा, आता होऊ दे धिंगाणा. धिंगाणा धिंगाणा धिंगाणा, आता होऊ दे धिंगाणा. धिंगाणा धिंगाणा धिंगाणा, आता होऊ दे धिंगाणा. जेवताना राणी घास घशा खाली जाईना, ठसका लागला तरी गडी पाणी बी पेईना. जेवताना राणी घास घशा खाली जाईना, ठसका लागला तरी गडी पाणी बी पेईना.
वेडावलं मन माझ, वेडावलं मन माझ, आता कुणाच ऐकेना झाला.
शो आपला नवरदेव. विषय आहे का? जावायला भेटायला आलोय. है ना?
हे रडवं जावाय काय बाय, काय कामाच नाही.
आ.
झाला. धिंगाणा धिंगाणा धिंगाणा, आता होऊ दे धिंगाणा. धिंगाणा धिंगाणा धिंगाणा, आता होऊ दे धिंगाणा. धिंगाणा धिंगाणा धिंगाणा, आता होऊ दे धिंगाणा.
जारवंदाचं फुल वर शिकली लागली, वास कसला भारी येतोय.
हा?
काय झालंय?
चालेल ना.
हो हो.
मस्त. भजी सोडताना सांगा तेवढं. भजी सोडताना सांगा मला, शूटिंग घ्यायचं. ए दीदी, गीत म्हण की. हा, आखीन दोघी बसून म्हणायचं राहिलं. इकडे यायचं.
ह्याचा बर्थडे सगळ्यांनी जेवायला.
अहो, मला गाडीची चावी नको होती.
मग काय पाहिजे?
गाडीतली पर्स पाहिजे होती, मोबाईल चार्जिंग लावायचं होता.
आय ग,
बोलत नव्हता की माझ्यासोबत तेव्हा.
मामी ऐकते मी माझं. अजून पण नाही ऐकत अगं छक सोने.
धुणार का?
हा नाही तो रोज.
पाय धुऊ का? नाही, पाय धुऊ
सोन्या तिथे जाऊन चार खात्या ती.
नाही, तो फोटो एक आहे ना, फोटो आहे त्या सुटकेसावर माझ्यापासून ते टेक्स याच्यावर.
ते ड्रेस मीच आपलं मी सेकंड इयरला वगैरे असताना हे जन्म झालेत ना, सेकंड MBBS ला, त्यावेळी मी आपली यायची घेऊन बाहेर लई
सलाईन अजून हळू करा थोडीशी.
का?
ते लगेच असं बघायला तर माझं काय शेवट निघाल
तुमचा जरा निघायला काय प्रश्न येत नाही.
नाही, तरी पण विचार केला तर आता
आता होय, तो आमच्या शेवटून नंबर मी सोडायला येतो
बस.
आज पण सगळ्यांची मेहंदी बघितली, आज माझं निघायला लागले, मला कसं व्हायला लागलं.
तुला, काळजी काय करते? ये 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 ये, आणि जाऊ दे त्याला, ये मी सोडतो तुला. अरे माझी गाडी आहे, मी मोठ्या गाडीने सोडतो, काळजी काय करते?
दुर्वा रडू नका.
टेन्शन काय घेते? बस बस, आता आज रातभर तू आपली जा. ये, तुम्ही मेहंदी काढायला.
वहिनीकडून करून घ्यायची नव्या.
काय माहिती फुलाच्या चष्मा सेम असाच होता.
चुकून तीच नाही ना भेटला.
चष्माच काढला.
व्हिडिओ बना रहे का?
हा.
चल.
लॉग इन आयडी वरनं भरला होता ना.
जाना तेरा ख्याल, जाना तेरा क्या हाल, तेरे जिया की ताल सुरमई, आंखों में है शबाब जैसे खिले गुलाब, देखे ऐसे ही ख्वाब हम कई.
तेरे आने से यार ऐसा आया निखार, जैसे आई बहार हो नहीं. तेरे होठों के जाम पी लूं सुबह शाम, तू तो मेरा इनाम हो गई.
मेरी दुनिया में तूने है रंग भरा, मेरे साथ ये दुनिया देख जरा.
मेरी तू ही तो है प्यारी दुनिया.
श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतोया, श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतोया, झुळझुळ वाहतोया, गाणं फिरतीत गातोया, झुळझुळ वाहतोया, गाणं फिरतीत गातोया, अव श्रावण महिन्यात.
कळे कपारी झरे वाहती, दुरून दिसतय दूध पडे उई श्रावण महिन्यात.
असं वाटत दिल कोणी रावा जवळ माझ्या या नागडे, उई श्रावण महिन्यात.
ही पेठ आहे का? ही हिरवी आहे. तसंच ठेवतो.
जिलेबी खा. तुझीला पण जिलेबी आहे तिकडे का? आम्हाला मिळत नव्हती लगा, खावा गिर आम्हाला मिळत नव्हती खावा. तुझी जिलेबी खा चल. बस तिथं.
सनेच्या संग, हे सनेच्या संग पडघम ठेका धरतोया.
झालं झालं, तुमचं नाही, तुम्ही मागं उभा राहिला.
पडघम ठेका धरतोया, ठेका धरतोया, सुरात रंगत भरतोया, ठेका धरतोया, सुरात रंगत भरतोया, अव श्रावण महिन्यात.
होऊन पक्षी उडू आकाशी, ढगा ढगातून नाचूया उई श्रावण महिन्यात.
चोचीमध्ये चोच घालून अमृत आपले वेचूया उई श्रावण महिन्यात.
ओढ्याचं पाणी, हा ओढ्याचं पाणी जाऊन नदीला मिळतया.
मोठ्याने केलं का? नाही, मोठ्याने धरूनच केलंय ना, मग
ओढ्याचं पाणी जाऊन नदीला मिळतया, नदीला मिळतया न इथंच दोघांचं जुळतया. नदीला मिळतया न इथंच दोघांचं जुळतया. अग श्रावण महिन्यात हा.
करून द्या.
तळ्यात फुलल्या कमळा भवती भुंग्याचा चावे पिंगा उई श्रावण महिन्यात.
तुझ्या भोवती लीले फिरते वाजीव सनई श्रीरंगा उई श्रावण महिन्यात. धरती मातेला, धरती मातेला नटून अशीच राहू दे. धरती मातेला नटून अशीच राहू दे, अशीच राहू दे श्रावण रोजच येऊ दे. अशीच राहू दे श्रावण रोजच येऊ दे. हे श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतोया. श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतोया, झुळझुळ वाहतोया, गाणं कीर्तीत गातोया. झुळझुळ वाहतोया, गाणं कीर्तीत गातोया.
हा श्रावण महिन्यात पाऊस रिमझिम पडतो या श्रावण महिन्यात, पाऊस रिमझिम पडतो या, रिमझिम पडतो या, कुट कुट काय काय घडत या, हो रिमझिम पडतो या, कुट कुट काय काय घडत या
श्रावण महिन्यात.
काय गाडीत बसायचंय? मामाच्या गाडीत बसायचं?
घडीत येते श्रावण धारा, घडीत बाई ऊन पडे उई, श्रावण महिन्यात.
अंगावरती काटा फुलतो, गालावरती लाली चढे, उई श्रावण महिन्यात.
लांडोरच्या संग, उई, लांडोरच्या संग मोरबाई थुई थुई नाचतो या, लांडोरच्या संग मोरबाई थुई थुई नाचतो या, थुई थुई नाचतो या, राघू मनात हसतो या, थुई थुई नाचतो या, राघू मनात हसतो या श्रावण महिन्यात.
सकाळपासून एवढा आनंद मला भेटला नाही काय. दीदीला म्हणलं मला सांगायचं तरी.
बिरोबाच्या देवळाला सोन्याचा कळस, सर्जराचं नाव घ्यायला मला नाही आळस.
होय.
नाही, मी पहिल्यांदाच घेतलंय.
नाही.
सासू सासरे मायाळू, दीर नणंद हौसी, सर्जराचं नाव घेते अविनाच्या लग्ना दिवशी.
हो, छान छान छान. मग
आळस नाही म्हटलं मग सासू आता तसं म्हणजे आता सर्जराव झालाय मग आमच्या.
<laughs>
वरकडे घराला लावा काय.
जा. थांबा, मी घेतोय.
इकडे बघा. चला, आता एक एक लावून टाकूया. लावा. आला का?